हॅलो सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गवळण सादर करत आहे आणि त्या गवळणीचं नाव आहे रूप घेऊन कासार झाला. रूप घेऊन कासार झाला, रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. बाई खट्याळ हा नंदलाला, बाई खट्याळ हा नंदलाला, बाई खट्याळ हा नंदलाला, बाई खट्याळ हा नंदलाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. नक्षीदार बांगड्या हिऱ्या मोत्या परी, रंगी बेरंगी त्या बांगड्यांच्या सरी. नक्षीदार बांगड्या हिऱ्या मोत्या परी, रंगी बेरंगी त्या बांगड्यांच्या सरी. चुडा भरून घ्या पोरींना म्हणाला, चुडा भरून घ्या पोरींना म्हणाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. आसा भरिला मला हरीने चुडा, त्याच्या भक्तीमध्ये जीव झाला वेडा. असा भरिला मला हरीने चुडा, त्याच्या भक्तीमध्ये जीव झाला वेडा. कुठल्या किमतीचं दाम मोजू त्याला, कुठल्या किमतीचं दाम मोजू त्याला, हरी बांगड्या विकाया आला. कुठल्या किमतीचं दाम मोजू त्याला, हरी बांगड्या विकाया आला. कधी उजव्या हाती कधी डाव्या हाती, कधी उजव्या हाती कधी डाव्या हाती, त्या मी न्याहाळीले हरी त्या बांगड्या किती, त्या मी न्याहाळीले हरी त्या बांगड्या किती. मन मोहून उत्कंप केला, मन मोहूनी उत्कंप केला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला.
रूप घेऊन कासार झाला, रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला, हरी बांगड्या विकाया आला. खरंच माझा ही व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.